Audio Jungle.
बोरगाव येथे माळ्यावर महिलेला लुटणाऱ्या एकाला अटक. जत तालुक्यातील वाशान येथील चोरट्याला अटक. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील डीबी पथकाची कारवाई. चोरट्याकडून चोरीतला मुद्देमाल जप्त. कवठेमहांकाळ, दिनांक 26. कवठेमहांकाळ शहरातून एका महिलेला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने मोटारसायकलवरून जबरदस्तीने घेऊन जाऊन चाकूचा धाक दाखवून महिलेच्या अंगावरील सोने लुटणाऱ्या आबा बाबासो शेळके, वय वर्षे 45, राहणार वाशन, तालुका जत, जिल्हा सांगली याला कवठेमहांकाळ पोलिसांच्या पथकाने अटक केलेली आहे. या चोरट्याकडून पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्यातील 40,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील विठुरायाची वाडी गावातील प्रीता खोत या 20 नोव्हेंबर रोजी आरेवाडी येथे दूरदर्शनसाठी जाण्यासाठी शहरातील युवानी चौक या ठिकाणी थांबल्या होत्या. यावेळी एका अज्ञात व्यक्तीला कुची कॉर्नर येथे सोडा असे सांगून लिफ्ट मागितली होती. यावेळी मोटारसायकलवरील अज्ञात चोरट्याने कुची कॉर्नर येथे गाडी न थांबवता थेट जबरदस्तीने धमकी देऊन बोरगावच्या पुढे कोड्याच्या माळ्यावर गाडी घेऊन जाऊन प्रीता खोत यांना चाकूने भोकसेन अशी धमकी देऊन त्याच्या कानातील कर्णफुले व गळ्यातील मंगळसूत्र असा 40,000चा ऐवज लुटलेला होता. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांनी सदर गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन वेगवेगळी पथके करून तपास सुरू केला होता. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक पोलीस शिपाई सिद्धराम कुंभार यांना गोपनीय बातमी व तांत्रिक माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी वाशान, तालुका जत येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. कवठेमहांकाळ पोलिसांच्या डीबी पथकाने वाशान, तालुका जत येथे जाऊन आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने गुन्हा कबूल केल्याने त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल मिळून आला. सदर मुद्देमालाबाबत विचारला असता त्याने कवठेमहांकाळ येथे चाकूने भूक असण्याची भोसकून भोसकून ठार मारण्याची धमकी देऊन बोरगाव गावच्या हद्दीत निसर्ग हॉटेलच्या समोर चाकू दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन लुटले असल्याचे सांगितले. सदर गुन्ह्यात कोणताही पुरावा नसताना पोलिसांनी कसोटीने प्रयत्न करून गुन्हा उघडकीस आणण्यात यश आले आहे. सदर कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे, सहाय्यक निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर, सहाय्यक पोलीस फौजदार संजय कांबळे, police head constable Nagesh Masa, Shrikant Shrimant Kare, Siddharam Kumbhar, Sheetal Jadhav, Abhijit Kasar, cyber police ठाण्याकडे अभिजित पाटील, अजय पाटील यांनी सहभाग घेतला.